रांगण्यावर हिंदवी स्वराज्य प्रतिष्ठानचे श्रमदान. विहिरीतील गाळ उपशासह नारूळ गावच्या वाटेची स्वच्छता तसेच पिण्याच्या पाण्याची सुविधा करून देण्यात आली. स्वराज्याची स्थापना करणारे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाची अनुभूती घेण्याच्या उद्देशाने तालुक्यातील हिंदवी स्वराज्य प्रतिष्ठानच्या शिलेदारांनी किल्ले रांगणाला भेट दिली. कोल्हापूर आणि सिंधुदुर्गच्या हद्दीवर वसलेल्या किल्ले रांगणावरील रांगण मंदिराच्या बाजूची विहिरीतील गाळ घाण काढून आणि नारूळ गावात उतरणारी कोकण दरवाजा ही वाट श्रमदानाने स्वच्छ केली. शहरातील जवाहर चौकातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला अभिजीत नार्वेकर यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून आणि हिंदू जनजागृती समितीचे विनोद गादीकर यांच्या हस्ते श्रीफळ फोडून या गडकिल्ले भेट मोहिमेचा प्रयोग प्रारंभ करण्यात आला. यावेळी प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष महेश मयेकर, मोहीम समन्वयक विवेक गुरव, शिवस्मृती मंडळाचे अध्यक्ष दिलीप चव्हाण, दीनानाथ कोळवणकर, दिलीप गोखले, सूरज पेडणेकर, चंद्रशेखर मोंडे, एड. पराग मोदी, प्रवीण बाणे, मोहन.